जो आपला शत्रू आहे त्याच्यावरही आपण उपकार केले पाहिजे, या आशयाची एक ओवी सांगितलेली भगवंताने. अध्याय नंबर चार, ओवी नंबर पंच्याण्णव. देव म्हणतायत, अपकार्यावरी जो कोपला ते तत्काळ कोपे नागविला, अपकार्या जेने उपकार केला तोची दादुला परमार्थी. आता या ठिकाणी क्रोध ते आपल्याला कदापि येऊ नये असं देव म्हणतोय. क्रोध आल्याने आपल्या पुण्यकर्मांचा नाश होतो, म्हणून अपकार करणाऱ्यावर सुद्धा आपल्याला उपकार केले पाहिजे, त्याच्यावर रागवले नाही पाहिजे. जो आपल्याला त्रास द्यायला आलेला आहे, आपल्या आपलं नुकसान करायला आलेला आहे, त्याच्याबद्दलही आपण चांगलंच चिंतन केलं पाहिजे. याला म्हणतात अपकार करणाऱ्यावर उपकार करणे. आता ही उच्च कोटीची अवस्था आहे, कारण एखादा व्यक्ती आपल्याला मारायला आला किंवा आपल्याला नुकसान करायला आपल्याला लगेच राग येतो, कारण आपल्या चित्तामध्ये क्रोध भरलेलं असतं. जे आपल्या आत आहे तेच बाहेर निघणार. परंतु जे योगी पुरुष असतात, ज्यांचं अंतःकरण निर्मळ असतं, ज्यांच्या अंतःकरणात क्रोध हा विकार नसतो, त्यांना ह्याबद्दल काहीही वाटत नाही. एखादा व्यक्ती त्यांना मारायला जरी आला, एखादा व्यक्ती त्यांचं नुकसान जरी करायला आला, तरी त्यांचं चित्त ढळमळीत होत नाही, कारण ते स्वतःला शरीर समजत नाहीत, कारण ते आत्मा आहेत, परमात्मा स्वरूप आहेत. म्हणून शरीराचा बद्दल त्यांची आसक्ती नसल्यामुळे त्यांना राग येत नाही. उलट ते त्यावर दया करतात, पुढच्या व्यक्तीलाही लाज वाटते. असे इतिहासामध्ये अनेक विषय उदाहरण आहेत, जसं नारद मुनी आणि वाल्या कोळी. वाल्या कोळी नारद मुनींना मारायला आला होता, पण नारद मुनींच्या शांततेनं, त्यांच्या परमशक्तीनं तर वाल्या कोळी शांत झाला, त्याचं वृत्तीसुद्धा बदलली आणि तो वाल्या कोळीचा वाल्मिक ऋषी झाला. त्याचप्रमाणे नारायण आणि नर हे जे तपश्चर्या करत होते तेव्हा वसंत, अप्सरा, इंद्र यांनी त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावेळी नरनारायणाने परमशांती दाखवली आणि त्यांच्यावर दया केली, त्यांना लाज वाटली आणि त्यांनी क्षमा मागून परत ही स्वर्गाला निघून गेले. अशा प्रकारे जेव्हा आपल्या अंतःकरणामध्ये क्रोध नसेल तर आपली दिव्य शक्ती पुढच्या व्यक्तीला दिसते आणि ती दिव्य शक्ती पुढच्या व्यक्तीला नमवते. हे या ठिकाणी भगवंत सांगत आहेत. म्हणून अध्याय नंबर चार ओवी नंबर पंच्याण्णवमध्ये अपकार करणाऱ्यावर जो उपकार करतो तोच परमशांतीचा अधिकारी आणि तोच परमार्थामध्ये अतिउच्च ठिकाणी आहे. साधूला ओळखण्याची ही खूण सुद्धा देवाने या ठिकाणी सांगितलेली आहे. म्हणून आपण सुद्धा हळूहळू का होईना या अंतःकरणातला क्रोध कमी कमी करत जायचा आणि एखाद्या वेळी नक्की आपला क्रोध संपून जाईल आणि आपण सुद्धा अपकार करणाऱ्यावर उपकार करू शकतो.